दादा, रेल्वेबाबत दुसरा प्रश्न आहे. सत्यजित तांबेंनी मध्ये सर्व लोकप्रतिनिधींची बैठक बोलावली होती, त्याचं तुम्हाला निमंत्रण होतं का आणि तुम्ही तुमची भूमिका मांडली का त्याच्यात?
नाही, म्हणजे ते काय आता शेवटी त्यांनी बैठक घेतली, मी सुद्धा अनेक बैठका घेतल्या, त्यामुळे ते काय नाही, मला निमंत्रण नव्हतं.
तुम्हाला निमंत्रण होतं का त्याचं?
नको
आता राजकारणामध्ये फारसं सक्रिय दिसत नाही.
आहे की मी राजकारणामध्ये सक्रिय राहणं म्हणजे काय, लोकांना भेटणं, गाठीभेटी घेणं. आजही मी सर्वाधिक जास्त लोकांना भेटतो, लोक मला भेटायला येतात, जनता दरबार मोठ्या प्रमाणात चालतो, निधी देतो लोकांना, लोकांची कामं करतो. फक्त मी आता फारसं गावगावा करत नसेल, हे तुम्हाला माहिती आहे, पहिल्यापासून मी कधी केलेलं नाही आहे. पण मी सक्रिय आहे, सक्रिय राहणार आणि परत येणार.
दादा, दुसरा एक पुणे नाशिक औद्योगिक महामार्ग आपल्या परिसरातून जाणार होता, त्याच्याबद्दल तुम्हाला काय माहित आहे?
जाणार होता म्हणजे अजूनही जाईल ना, असं काय.
जाईल.
हो हो, एकदा सरकारनं ठरवलेलं आहे, वरच्या पातळीवर हा विषय झालेला आहे.
त्याचं काही?
काही लोकांचा विरोध असेल, परंतु त्यांचा विरोधाची कारणं समजून घ्यायला पाहिजे लोकांनी.
तुम्ही आता बोलता बोलता म्हणाल मी पुन्हा येणार, म्हणजे दोन हजार एकोणतीसची लोकसभेची निवडणूक लढवणार.
लोकांना वाटलं तर मी लढवणार, त्यात चुकीचं काय आहे?